अचानक दिवसा थंडी वाढणे, तर ह्या त्यामधून ह्या वर्षी असा इम्पॅक्ट आपण दाखवलेला होता की थोडंसं थंडी यावर्षी वाढती राहणार, म्हणजे थोडंसं थंडीचा इम्पॅक्ट थोडासा लांब राहू शकतो, म्हणजे थोडंसं थंडी लवकर निघणार नाही महाराष्ट्राच्या बाहेर. त्याला हेच कारण आहेत की डब्ल्यू डी सक्रिय राहतील, त्याच्यामुळे पडलेला बर्फ याच्यामुळं अधूनमधून थंडीची मध्यम वाढ होणे आणि दुपारचं तापमान वाढत चालणार आहे. थंडीचा थोडासा पिरियड जो रात्रीचा आणि सकाळपर्यंत पडणारी थंडी ही थोडीशी आणखी काही दिवस लांबणार आहे. वातावरण निघालं की परत थंडी ते एंटर होत राहील. कडाक्याची आता कोल्ड वेव्ह कंडिशन वगैरे येत नसते याच्यात, पण ती थंडी बोचरी थंडी एकदम थोडीशी त्रास देणारी थंडी अधूनमधून येत असते अशा दरम्यान. तर हेच असं चित्र आहे. तुरीमध्ये तेजी येण्याला कारण एकच आहे की एलनिनोचा इम्पॅक्ट बाजाराला दिसलेला आहे समोर, जे आपण कल्पना दिलेली आहे. कमजोर पावसाचं वर्ष आहे, साधारण ते कमजोर वेगवेगळी परिस्थिती महाराष्ट्रात पाहायला भेटणार, ज्याचे इम्पॅक्ट पडसाद लहरी मान्सून तुम्हाला पाहायला मिळणार. त्यामुळंच येणाऱ्या उन्हाळ्यात गारपीटसुद्धा त्यामुळं तुम्हाला वादळी पाऊस त्याची संख्या जास्त राहील. दोन पावसात खंड पडणे, पावसाचं डिस्ट्रीब्युशन अजिबात समान नसणे हे तुम्हाला यावर्षी बघायला मिळेल. त्या बाजाराचा तो एक व्ह्यू आल्यामुळं तुरीमध्ये जे सटोरी असतात त्यांची तेजीचा कल दिसत आहे. पंच्याहत्तर अठ्याहत्तरशेच्या आसपास तूर थांबण्याचे चिन्ह होते, मात्र एलनिनोच्या येण्या कारणामुळं सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो हे लाँग टर्ममध्ये तेजीच राहणार आहे. जरी मध्ये मध्ये समजा तुरीसारख्या पिकांत थोडीसं चार पाचशे रुपयाचे भाव कमी झाले तरी लाँग टर्ममध्ये तेजी असल्यामुळं यावर्षी तेजीचाच आपण अपेक्षित करू शकतो. आता तुरीसाठी सुद्धा भविष्यात तेजीच अपेक्षित आहे. फक्त मधला एक दोन काळ कमजोर भाव, तर तेजीसाठी कापूससुद्धा लोक वेट करू शकतात, वेट अँड वॉच थांबू शकतात. तुरीचं पीकसुद्धा लाँग टर्ममध्ये होल्ड करू शकतात किंवा चांगला बाजारभाव जर आठ हजार पाचशे ते नऊ हजारचा येण्याची अपेक्षित आहे. म्हणजे सेंटिमेंट बदललेलं आहे तुरीचं आता, ती थोडंसं मध्यम तेजीतून तर आपण आता तेजीकडे बाजार वळलेला आहे त्याच कारणानं एल येणाऱ्या एलनिनोमुळं. तर ते सोयाबीन असो सोयाबीन असो सोयाबीन असो कापूस असो, तूर असो, हे बाजार भाव यावर्षी तेजीच दाखवणार आहेत. जसं जसं मान्सून आपला आपण पुढे जाऊ मान्सूनकडे, त्याचे इम्पॅक्ट जसे जसे दिसायला लागतील दोन हजार सव्वीसमध्ये, तर बाजाराचे डायरेक्शन हे चेंज होत चालतील. कारण एलनिनो येण्यामुळं भारताकडे पाऊसमान सार्वत्रिकता डिस्ट्रीब्युशन नसते, कमी पाऊस पडतो, त्यामुळं भारता भारतातले बरेच भाग डॅमेज होतात, क्रॉप डॅमेज होते. जिथे पावसा पाण्याची टंचाई असते किंवा सिंचनाकरता व्यवस्था नसतात, त्यामुळं प्रोडक्शन मार खाते आणि इन्फ्लेशन म्हणजे महागाई वाढते त्या वर्षी. त्यामुळं ह्या गोष्टीचा आपण अंदाज घ्यावा आणि ह्या येणाऱ्या वर्षाकरता ह्या दिस दिलेल्या सेंटिमेंटमधून आपण आपली पूर्वनियोजन तयारी करून ठेवावी. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपलं तुरीचं क्रॉप काही दिवसातच आता हे काढणीला येईल. आज त्याकरता शेतामधून एक आपला हा अंदाज दिलेला आहे. आणि जवळपास संक्रांतीनंतर जो वातावरणात बदल असतो, लानिनाच्या वर्षात थंडी थोडी लांबायला लागते, तर मकर संक्रांतीनंतर दिवसाचं तापमान वाढलेलं असल्यामुळं, कारण पृथ्वीचं दोलयमान हे उत्तरा उत्तरायण लागत असल्यामुळं उत्तरेकडील भाग सूर्याच्या समोर येतो आणि हळूहळू सूर्याची किरणं उत्तर भागाकडे पोहोचायला लागतात. आधी दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या दक्षिण भागापर्यंत पोहोचतात मार्चपर्यंत, आणि मग नंतर एप्रिल मेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र भाजून काढतो, उत्तर भारत संपूर्ण मे जूनपर्यंत भाजून काढतो. तर ह्या कारणामुळं हवेचे दाब कमी होत चालतात, त्यामुळं सूर्याकडून ये समुद्राकडून येणारं बाष्प हे एंटर होत राहते. अधूनमधून किरकोळ पावसाच्या ॲक्टिव्हिटी, कधी जोरदार पावसाच्या ॲक्टिव्हिटी ह्या उन्हाळ्यात बघायला मिळतात. आणि त्या कारणानंच ला निना असल्यामुळं अधूनमधून हे मॉइश्चर येणार, त्यावेळेस थंडी थोडीशी कमी होणार, वातावरण निघून जाणार, तेव्हा परत तुम्हाला एक दोन दिवस थंडी वाढणार, वातावरण मोकळं होईल, परत डब्ल्यू डी आल्यामुळं ढगाळ वातावरण असं राहणार. तर हे असंच दोन दिवस ढगाळ, दोन दिवस मोकळं, परत तीन दिवस ढगाळ असं वातावरण ह्यावर्षी आहे. तर हे सगळं जे पृथ्वीचं दोलयमान असते सूर्याच्या भोवती, उत्तरायण दक्षिणायन, याच्यामुळं ह्या वातावरणीय घडामोडी होत चालतात. मकर संक्रांतीनंतर तीळ तीळ दिवस वाढतो, उत्तरेकडील भाग सूर्याकडे वळतो, त्यामुळं तापमान इन्क्रीज व्हायला लागतं दुपारचं. मध्यरात्री थंडी लानिनामुळे ही सक्रिय राहते. तर हे असं निसर्गाचं एक त्याची एक जलवायू हे परिवर्तन असते, हे आपण लक्षात घ्यावं. आता इथून हळूहळू तापमान वाढत चालणार दुपारचं, अधूनमधून थंडीचं जे आहे ते एंटर होतच राहणार आहे. थोडी लांबती थंडी आहे संध्याकाळची, सकाळची ते मध्यरात्रीची. त्यामुळं या सर्व गोष्टी आपण आपल्या हवामान अभ्यासातून आपण नियोजन करू शकता.